बुलेटिनची सुरुवात अत्यंत महत्त्वाच्या बातमीनं करूयात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्या बटेंगे तो कटेंगे या वक्तव्यावरून भाजपातून असहमती दिसून येते. भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी आणि पंकजा मुंडे योगींच्या या बटेंगे तो कटेंगेच्या नाऱ्यापासून दूर राहताना दिसून येत आहेत. विकासाचे मुद्दे हेच महाराष्ट्रासाठी खूप आहे अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे. दुसरीकडे घुसखोरांमुळे योगींनी असं विधान कदाचित केलं असावं अशी प्रतिक्रिया नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे योगींच्या विधानाशी भाजपामध्ये सहमती दिसून येत नाहीये. योगींच्या वक्तव्यावर गडकरींनी काय म्हटलं बघतोय. निवडणुकीच्या काळात प्रत्येकाची प्रचाराची एक पद्धत असते, त्यातून या घोषणा दिल्या जात असाव्यात. मी मात्र याकडे संघाच्या हिंदुत्वाच्या व्याख्येतून बघतो. ही व्याख्या सर्व भारतीयांना सामावून घेणारी आहे, भारतीयत्वाशी जोडणारी आहे. यामध्ये जात, धर्म, पंथ भेदाला स्थान नाही. अलीकडे आपल्याला शेजारी राष्ट्रांकडून धोका वाढलेला आहे. पाकिस्तानचे दहशतवादी भारतात येत आहेत, हल्ले करतायत, बांगलादेशचे घुसखोर येत आहेत. या सर्वांपासून सावध राहण्यासाठी संपूर्ण भारतीयांना एक होणं गरजेचं आहे. कदाचित त्यातून ही घोषणा जन्माला आली असावी. मी सुद्धा त्याकडे त्याच दृष्टिकोनातून बघतो. पंकजा मुंडे काय म्हणतात बघतोय. विकास हाच माझ्यासाठी खरा मुद्दा आहे. या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपलं मानणं हे नेत्याचं काम असतं. असा कोणताही मुद्दा महाराष्ट्रामध्ये आणण्याची गरज नाही. योगींनी युपीच्या राजकीय स्थितीनुसार विधान केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जसा अर्थ समजला जातोय तसा तो अर्थ नाही, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.